नमस्कार, मी Nirmala Apte. Cooking journey with Nirmala या माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण करणार आहोत आळीव आणि गाजराचे लाडू. तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य आता आपण बघूया. हे आहे 2 वाटी ओल्या नारळाचं खोबरं, हा आहे 2 वाटी बारीक चिरलेला गूळ, हे आहे अर्धी वाटी आळीव आणि ही गाजरं. हे आळीव आता नारळाच्या पाण्यामध्ये भिजवून ठेवायचे असतात, 4 तास भिजवायचे. समजा पाणी कमी असेल तर थोडं दूध घालून दुधात भिजवले तरी चालतात किंवा मग या खोबऱ्यामध्येच मिसळून ठेवले तरी चालतात. हे गाजर आता आपण खिसून घेणार आहोत. ही गाजरं आता आपली खिसून झाली आहेत. हे आळीव आपण भिजवून ठेवले होते ते 4 तास, ते आता चांगले भिजलेत. आता ही कढई आपण गरम करायला ठेवली आहे, याच्यामध्ये 1 चमचा तूप घालूया आणि त्याच्यामध्ये हा गाजराचा किस आपण परतून घेणार आहोत. आता थोडं ह्याच्यावर झाकण ठेवून आपण तो शिजवूया. हा गाजराचा किस आता शिजत आलाय. आता आपण याच्यामध्ये हे खोबरं घालूया. हे 1-2 मिनटं परतून घ्यायचं आणि मग आळीव आणि गूळ घालायचं.
आता ह्याच्यात आळीव घालते. आता ह्याच्यामध्ये गूळ पण घालूया. आता हे आपण हलवत राहायचे थोडा वेळ, म्हणजे खाली लागणार नाही. आता गूळ विरघळून हे आळीव शिजतील तोपर्यंत हे मिश्रण अजून थोडं ओलसर आहे, हे कोरडं व्हायला पाहिजे. कोरडं झालं की मग आपले लाडू तयार होतील आणि आळीव पण पूर्ण शिजेल. हे मिश्रण आता कोरडं झालं आहे. आता आपण हे गॅस बंद करून ताटात काढून घेऊया आणि थोडं गार झाल्यावर त्याचे लाडू करूया. हे मिश्रण आता गार झालं आहे. आता आपण याचे लाडू करूया. हे आता आपले लाडू तयार झालेत.
हे आपले वेगळे असे गाजर आणि आळीवाचे पौष्टिक लाडू तयार झाले. तुम्ही नक्की करून बघा, मुलं आवडीने खातील. आणि तुम्हाला आवडले तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.